हॅलो नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. शॉप बघून तुम्हाला तर आयडिया आलाच असेल की आज आम्ही कुठं आलोय. तर आज आम्ही आलो एक चांगला असा सोफा बघण्यासाठी. नवीन घरासाठी एटी पर्सेंट तर गोष्टी घेऊन झाल्या आहेत, पण लिव्हिंग रूममध्ये जर कशाने खरंच लुक येत असेल तर ते म्हणजे सिटिंग अरेंजमेंट आपण कशी घेतोय, तो म्हणजे सोफा किंवा कुणी भारतीय बैठक बनवतं किंवा नॉर्मल चेअर पण असतात. त्यासाठी जसं की मी सांगितलंय मागच्या व्लॉगमध्ये की आम्ही कुठं घर घेतलंय आणि एक रोड क्रॉस केला की सगळे काही शोरूम असेल किंवा दुकान असेल सगळे अवेलेबल आहेत. त्याचपैकी एक हे दुकान शॉर्टमध्ये छोटंसं शोरूम पण म्हणता येईल, म्हणजे बरंच मोठं होतं.
दुकान
तर आज तिकडे व्हिजिट करण्यासाठी गेलेलो. आधी असा विचार केला की बघू म्हटलं प्राइस कशा आहेत, आपल्याला कसा पाहिजे, एल शेप की लॉन्जर की नॉर्मल सोफा किंवा सागवानी असेल, वुडन असेल कुठलाही.
म्हणजे किंवा
तर आजूबाजूला म्हणजे अराउंड दहा एक दुकानं तर आम्ही बघितलेच असतील की कसे आहे प्राइस वगैरे.
तर
आणि एक सेंटर टेबल पण घ्यायचं. आता अराउंड तीस एक हजारापर्यंत इन्व्हेस्ट करायचं, इन्व्हेस्ट नाही म्हणता, पैसे टाकायचे म्हटल्यावर आपल्याला पाच ते सहा शॉप तर व्हिजिट करावेच लागतील, कारण एक आयडिया येतो आपल्याला.
होता येणार निदान की
आपण फर्स्ट टाइमच काही गोष्टी घ्यायला गेलेलो असतो ज्याबद्दल काही आयडिया नसतो, तर बरं असतं की एकंदरीत जास्त व्हिजिट केले तर तो क्वालिटी असो, प्राईस असो, कारण की प्रत्येक शॉप बदललं ना तर आम्हाला तर एक्सपिरियन्स आलाय की प्रत्येक लोगो हे वेगवेगळंच सांगतात.
तो मग
सेम जरी वाटत असेल ना आपल्याला की सेम मटेरियल तरी पण वेगवेगळ्या प्राईस असतात.
प्राईस
डिपेंड करतं शॉप कुठे आहे, म्हणजे एकदमच रोडवर आहे, खूपच त्यांनी एकदम लगझग पूर्ण ए सी वगैरे हे ते पूर्ण सजवून ठेवलंय शॉप, तर त्याचं त्यांना प्राईस काढावीच लागेल, त्यासाठी एक्स्ट्राची प्राईस देऊन ते आपल्याकडनं काढायचा प्रयत्न करत असतात.
एक्स्ट्रा
तर अशा दुकानाच्या याच्यामध्ये न फसता शॉप कसं आहे दिसायला यापेक्षा आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय परवडतंय, आपल्याला खरंच ती क्वालिटी भेटते का तेवढ्या पैशांमध्ये, हे बघणं मला तरी इम्पॉर्टंट वाटतं. तसंच आम्हाला हे शॉप भेटलं. जर मोशीमध्ये आम्ही राहतो तर भारत माता चौक हे सगळ्यांना माहिती असेल, त्याच्या स्ट्रेट जर तुम्ही समोर गेल्या दोन एक किलोमीटर लेफ्ट साईडला हे शॉप आहे.
लेटर
आता याचं नाव मला काही आठवत नाहीये. शॉप पण आहे आणि तिथे गोडाऊन सुद्धा आहे. तर असं शॉप म्हणून जाऊ नका, पण तिथल्या प्राइसमध्ये म्हणजे त्यांनी जी आम्हाला प्राइस दिली त्यामध्ये एवढे आम्ही शॉप सर्च केले आणि बघ तर तिकडे नाही भेटला तसं.
घेतले सा
पण आता माझा जो सोफा आहे मी तुम्हाला पुढे दाखवते, तो आम्हाला भेटला सव्वीस हजारामध्ये. मी लॉन्जर घेतला, कारण एल शेप आमच्या तिथे बसत आणि सिंगल एक टाकायचं म्हटलं ना थ्री सीटर तर तो काही सफिशियंट नाहीये म्हटलं तर लॉन्जर म्हणजे कसं पा फाईव्ह सीटर पण होऊन आणि छान असं लेटून आपण टी व्ही वगैरे पण बघू शकतो.
लाय नव्हता जातो बस
यामध्ये पैसे जे डिसाईड होतात ते म्हणजे तुम्ही फोम घेताय तर फोमची डेन्सिटी किती किंवा तुम्ही ज्या कलरमध्ये जो कपडा चूज करणार आहे तर कपड्याचा जो टेक्स्चर असेल किंवा कपड्याची जी क्वालिटी त्याच्यावर एक डिपेंड आहे आणि बाकी साईज तर आहे.
ते असेल
तर हा जो कलर दिसतोय हा मी डिसाईड केला लास्टला, कारण एवढं कन्फ्युजन चालू होतं की आता सर्व गोष्टी तर झाल्या आहे, पण आता सोफा कुठल्या कलरचा घ्यायचा, कारण की जर तोच बेज कलर घ्यायला गेलो खूपच सिमिलर होऊन जाईल सगळ्या गोष्टी, एवढं काय उठून दिसणार नाही म्हटलं तर जो लास्टला असं झालं, जो पिस्ता कलर थोडा ब्लूइश टाईप दिसतोय तुम्हाला, तो ब्लूइश नाही ग्रीनिश थोडासा.
थोडा
तर लिव्हिंग रूमला जी मेन मी मोल्डिंग केली त्याच्यामध्ये जे कस्टमाइज वॉलपेपर लावलाय, जे फुलाचं तुम्हाला दिसते, त्यामुळे थोडासा ग्रीनिश असा कलर आहे, तर सेम तो कलर मॅच केलाय मी सोफ्याचा कलर. म्हणजे तेवढी जी तो जो स्पेस आहे तेवढा तेवढा सिमिलर वाटायला पाहिजे.
तेवढी
आणि लास्टला डिसाईड झाला की ठीक आहे, हा वालाच आपण कलर घेऊयात.
म्हणून
एकदम कपडा एकदमच असा टेक्स्चर नाही आहे त्याला, थोडा स्मूथ पण ठेवायचा प्रयत्न केला आहे. तर सिटिंगचं जे मागचं तुम्ही बॅक जी बघू शकता सोफ्याची, तर ती खूप उंच दिसते, ती आम्ही स्वतः त्यांना करायला लावली, एवढी उंच नव्हती ती.
ते ना
त्याची हाईट आम्ही वाढवली आहे थोडीशी, कारण की आमच्या समोर थोडीशी खटकी आहे, तर ते ॲडजस्टमेंट करायची होती म्हणून थोडासा तो कस्टमाइज करून घेतलाय तसा.
ते
आणि हा आहे माझा लॉन्जर सोफा. टाकल्यानंतर खूप सुंदर असा लुक येत होता आमच्या लिव्हिंग रूमचा, आमच्या हॉल.
चा
सोफा घेतल्याची सगळ्यात जास्त खुशी तर सियालाच होते. सव्वीस हजारामध्ये परवडला की नाही आता तुम्हाला पुढे सांगते. तर सव्वीस हजारामध्ये फक्त सोफा नाही आलाय, त्यासोबत घेतलाय आम्ही चार पिलो त्याच्यामध्ये इन्क्लूड.
तर
जर वेगळा घ्यायला गेलो तर एक पिलो तुम्हाला पाचशे रुपयात पडते, म्हणजे दोन हजारापर्यंत पिलो आला.
ते आल्या
आणि महत्वाचं म्हणजे जो सेंटर टेबल आहे, तर सेंटर टेबल सुद्धा त्यामध्येच इन्क्लूड आहे.
त्या
म्हणजे सव्वीस हजारामध्ये चार पिलो प्लस लॉन्जर सोफा आणि तो सेंटर टेबल, म्हणजे परवडलंय.
ऑर्डर दिल्यानंतर अराउंड आठ दिवसामध्ये जर आमचा सोफा आमच्या घरी होता, म्हणजे बरोबर टाईममध्ये त्यांनी त्यांचं काम केलं. तर कसा वाटतोय आमचा सोफा? आवडला असेल एक कमेंट नक्की करा. चला भेटू लवकरच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.